तर भावानो, व्लॉगमध्ये स्वागत आहे. आज आम्ही निघालोय टेंभुर्णीला फिरायला. सुरजा गेले मागं पेट्रोल टाकायला, गाडी घेऊन पेट्रोल पंपावर आलो आहे. आता पोचलो आहे मंदिर या ठिकाणी. बॅकग्राऊंडला मंदिर आहे, दर्शन वगैरे घ्यायचं आहे. आता टेंभुर्णी येथील रूईचा मसोबा येथे आम्ही आलो आहे. एक तास वाट बघितल्यानंतर मंदिरामध्ये प्रवेश मिळाला. मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये गेल्यानंतर पाहिलं मूर्तीला कौल लावायला चालू होता. मंदिरातून बाहेर येण्याचा मार्ग म्हणजे मूर्तीपासूनच जिना चढून वरती येऊन येथे नारळ फोडावे लागतात. दर्शन घेऊन झाले, आता आम्ही निघालो आहे उजनी धरण पाहण्यासाठी. गेल्यानंतर सुरुवातीलाच मगरवाडी कॅनलचे दरवाजे पाहायला मिळतात आपल्याला. हा लांबून उजनी धरणाचा व्ह्यू आहे. चला अजून थोडं जवळून पाहूया. आम्हाला वर जाण्याची परवानगी दिली नाही, त्यामुळे आम्ही तेथील बागेमध्ये फिरायला गेलो. हातामध्ये घागर घेऊन उभा राहिलेली सुंदर महिलेची मूर्ती आपल्याला पाहायला मिळते येथे. त्याचप्रमाणे वेगवेगळ्या फुलांचीही झाडे येथे पाहायला मिळतात. तेथून पाहून झाल्यानंतर आता आम्ही नाश्ता करण्यासाठी पोहोचलो आहे.
आता मिसळ खाऊन झाली आमची, आता निघालोय घरला आम्ही.
आता घरी पोहोचलो आहे. आजचा ब्लॉग इथे स्टॉप करत आहे. धन्यवाद भावांनो.
दुष्काळ पडल्यामुळे कारंजा बंद केले, पाणीच नाही इथं उजनी धरणाकडे तर.